नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुळ्यापासून मस्त अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही पराठे वगैरे कित्येकदा खाल्ले असतील, पण या पद्धतीने एकदा हा नाश्ता बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हा एक मुळा घेतलाय, छोटे असेल तर दोन घ्या, पण हा एक मोठा मुळा घेतलाय त्याच्यामुळे मी एकच घेतलेला आहे. तर सर्वात आधी याचा देठाचा जो भाग आहे तो काढून घेतलेला आहे आणि याची वरची जी साल आहे ते काढून घ्यायची आहे. तर आपण यातले पानांचा सुद्धा वापर करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी याची साल जी आहे ते काढून घेतली आहे. तर आता याला किसता आला पाहिजे म्हणून मी याला इथे दोन भागांमध्ये कट करून घेतलाय. तर आता आपण याला बारीक किसणीने किसून घ्यायचंय. तर या पद्धतीने जी छोटी किसणी असते ना त्यानेच किसून घ्यायचं आहे, म्हणजे अशी पातळ पातळ छान असं किसल्या जाईल. तर इथे बघू शकता मी इथे छान असा किस करून घेतलेला आहे. तर याचं पाणी वगैरे काढायची अजिबात गरज नाहीये. तर आता आपण याच्यामधले जे थोडेसे पानं होते ते सुद्धा घेतले आणि याला छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याला सुद्धा असं बारीक बारीक कट करून घ्यायचंय. तर या पद्धतीने बारीक बारीक याला कट करून घेतलेलं आहे. आता याला सुद्धा आपण या मुळ्याबरोबरच ठेवायचंय. तर आता हे दोन्ही रेडी झाले. आपण आता गॅसकडे वळूया. तर गॅसवर मी एक पॅन ठेवलाय, याच्यामध्ये एक चम्मच तेल घालून घ्यायचंय. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरा घालायचा आहे. तर जिरं छान तडतडलं आहे. आता आपण याच्यामध्ये मुळा आणि जे मुळ्याची पानं आपण कट करून ठेवली होती ते घालायची आहे. आता आपण तेलावर याला छान असं परतून घेणार आहोत, म्हणजे जो मुळ्यामध्ये हलकासा कडवटपणा असतो तो सगळा निघून जाईल. तर छान असं एकदा याला परतून घ्यायचं आहे, दोन ते तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता मुळा बघू शकता हलकासा सॉफ्ट झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत पाव चमचा ओवा. ओवाने खूप छान अशी टेस्ट लागते. सोबतच मी इथे एक चमच चिली फ्लेक्स घेतलाय, तुम्ही याच्या जागी हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. सोबतच एक चमच भरून मी इथे तीळ घेतलेले आहेत. तीळ हे दिसायला पण छान दिसतं नाश्त्यामध्ये आणि खायला सुद्धा चव खूप छान लागते. तर याला सुद्धा मी मिनिटभर परतून घेतलंय. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर मी इथे एक कप पाणी घालते. तर कुठलाही कप किंवा वाटीने तुम्ही सेट करू शकता आणि एकदा याला असं फिरवून घ्यायचं आहे. आता यावेळेला आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ सुद्धा घालून घेऊया. तर मुळा जो आहे तो आपण छान असा बारीक किसून घेतलाय, त्याच्यामुळे याला जास्त शिजायला वेळ लागत नाही, तर लवकर शिजतो. तर आता आपण याला फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे. तर बघू शकता इथे हे छान असं उकळतंय. तर आता आपण याच्यामध्ये रवा घालायचा आहे. तर मी ते त्याच कपाने एक कप रवा घेतलाय आणि बारीक रवा घेतलेला आहे आणि रवा घालायचा आहे आणि त्यावेळेला आपण गॅसचा फ्लेम कमी करून द्यायचा आहे आणि परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस कमी करूनच आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत, नाहीतर याच्यामध्ये गुठळ्या होतील आणि मग त्या फुटल्या जाणार नाहीत.
तर इथे बघू शकता या पद्धतीने केलं तर एकही याच्यामध्ये गुठळी होणार नाहीत आणि मस्त असं हे शिजलं जाईल. तर आता छान असं याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालून घेऊया आणि परत एकदा फक्त याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मस्त असं हे घट्टसर झाले. तर छान असं मिक्स सुद्धा करून घेतलेलं आहे. आता आपण याला गॅसचा फ्लेम बंद करून असंच गरम वाफेवरच आपण याला पाच मिनिटं ठेवायचं आहे, जेणेकरून हे वाफेवर शिजल्या सुद्धा जाईल आणि थंड सुद्धा होईल. तर आता आपण याला पाच मिनिटं साईडला ठेवून घेऊया, जेणेकरून हे छान थंड होईल. तर बघू शकता पाच मिनिटं झालेले आहेत आणि हे असं छान थंड झालेलं आहे, म्हणजे आपण याला हात लावू शकतो. तर आता आपण याला काढून घेणार आहोत. तर एका प्लेटला मी तेल लावून घेतलं आहे, याच्यावरच आपण हे सगळं काढून घ्यायचं आहे. आता तुम्ही याला कुठलाही शेप देऊ शकता, म्हणजे गोल शेपमध्ये सुद्धा करू शकता किंवा ट्रायंगल शेपमध्ये सुद्धा करू शकता. तर मी इथे प्लेटवर याला छान असं पसरवून घेणार आहे. तर छान असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तर मी इथे छान असं हे पसरवून घेतलेलं आहे. आता आपण याला सेट व्हायला ठेवून देऊया पाच मिनिटं, म्हणजे हे थंड होईल तर छान असं कटल्या जाईल. तर इथे छान असं थंड झालेलं आहे. तर आता आपण याला कट लावून घेऊया. तर चाकूने या पद्धतीने कट करून घ्यायचे. तर कुठल्याही शेपमध्ये कट करू शकता, छोटे किंवा मोठे साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. तर मी इथे आधी स्क्वेअरमध्ये आणि नंतर मग याला ट्रायंगल शेप देणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने स्क्वेअरमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण मी इथे या पद्धतीने ट्रायंगल बनवून घेते. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघू शकता मस्त हे ट्रायंगल झालेले आहे. हाताने एकदा याला असं सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे जे मुळ्याचे धागे वगैरे निघाले असतील ते असे मस्त सेट होईल. तर सगळेच या पद्धतीने काढून घेणार आहे आणि सगळ्यांनाच या पद्धतीने हाताने शेप देऊन द्यायचे आहे. तर मला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघू शकता इथे सगळे बनवून झाले की आपण आता याला फ्राय करणार आहोत. तर मी इथे पॅनमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तर इथे तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर या पद्धतीने आपण करून घेणार आहोत. यामध्ये सुद्धा छान असे फ्राय होतील. तर सगळे जितके आपल्या पॅनमध्ये येतात तितके आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि लगेचच याला टच करायचं नाही आहे. या पद्धतीने मी वेगवेगळे करून ठेवते आणि याला छान एक साईडनीच होऊ देणार आहे. नंतर दुसऱ्या साईडनी या पद्धतीने पलटवून घ्यायचे. तर कलर बघा किती छान आहे आणि याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर एकदा हा नाश्ता ट्राय करून बघा. तर दोन्ही साईडनी याला छान परतवून घेणार आहे. तर मी थोडासा याला डार्क कलर करणार आहे, कारण मला असं क्रिस्पी छान लागतं म्हणून मी इथे थोडा डार्क करणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी थोडासा डार्क करून घेतलेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहोत.
तर मुळ्याची आगळी वेगळी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि मस्त अशी क्रिस्पी होते खायला. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता याचा आवाज बघा, मस्त अशी क्रिस्पी होते खायला आणि खायला सुद्धा खूप छान लागते. वरून क्रिस्पी आणि आतून मस्त अशी सॉफ्ट होते. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.